आज महिलांची या देशामध्ये नग्न धिंड काढली जाते आहे. टीव्हीवरती जाहीरपणे या ठिकाणी दाखवलं जात आहे. पारधी समाजातली महिला, beed आष्टी या गावची महिला, भाजप खासदाराच्या पत्नीनं त्या महिलेला स्वतःची जमीन तिला दिली नाही म्हणून तिची नग्न धिंड काढली. लक्षात घ्या, एकमेव नेते लक्षात घ्या, श्रद्धेय बाळासाहेब ambedkar हे त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी जाऊन त्या महिलेचं जे काही गुन्हे होते ते गुन्हे त्या ठिकाणी बसून दाखल करून घेतले. कुठलाही राजकीय नेता त्या ठिकाणी गेला नाही. जातीवाद या देशामध्ये इतका बोकाळलेला आहे. आज आमचा अक्षय भालेराव की ज्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली म्हणून त्याची आतडी मनुवाद्यांनी बाहेर काढली. बंधूंनो, आज ही परिस्थिती खरोखर आम्हाला तुम्हा आम्हाला विचार करायला लावणारी परिस्थिती.